10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18ला पाय पूर्ण वरती आणि दोन्ही पायामध्ये डिस्टन्स, आणि डिस्टन्स घ्यायचा, परत त्यांना एकत्र करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, गोल नाही फिरवायचे. 7, 8, 9, 10. आता एकत्र जुळवा पाय. आता खाली जातात का बघा डोक्याकडे, खाली जाऊन होल्ड करून ठेवायचे. असे होल्ड करून ठेवायचे की एका पॉईंटला वाटायला हवं की आता हात खाली टेकले तरी पण हे पाय व्यवस्थित स्टेबल राहतील. पहिले हात आपण जेव्हा खाली टेकतो ना तेव्हा हे पाय आहे ना ते थोडेसे असे व्हायब्रेट होतात, पण ते आपल्याला होल्ड करायचे. जसं आपण पाय खाली डोकं वर असं चालतो तसंच आपल्याला ह्याची प्रॅक्टिस झाली की खाली डोकं असलं वर पाय असले तरी ते न पडताच असेच राहतात, त्याची सवय लागते त्यांना. स्टेबल राहा, स्टेबल राहा, स्थिर राहा, खूप स्थिर राहा, जास्त हलू देऊ नका पायांना. ते स्वतःहून खाली जाणार ग्रॅव्हिटीमुळे. पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती तुमच्या पायांना खाली ओढते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. प्रेशराईज नका करू, तसंच ठेवा त्याला, पायांना तसंच ठेवा. 9 अँड 10. सावकाश एक एक मणका टेकत पहिलं सीट खाली टेकवायची आहे. त्याच्यानंतर गुडघे दुमडून ठेवा. चक्रासनची प्रॅक्टिस करणार आहोत. पाठक सर थोडे खाली जा. चला दोन्ही पाय दुमडा, फोल्ड करा पाय, हात शोल्डरच्या इथे, जशी आपली पोझिशन कसे ठेवतो चक्रासनला मॅडमनी केलं आहे बघा.
हात व्यवस्थित, हाताचे पंजे अर्धे टेकायचे, सीट वर उचलायचे, खाली ठेवायचे. पहिलं वॉर्मअप करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6. हळूहळू पाठ पण वर उचलायचे आहे. 7, 8, 9, 10, 11, 12 and up. झटकन वरती उचलायचे आता. Very good madam. आता जरा डोकं उचलायचा प्रयत्न करा. 50% डन झालेलं आहे. 50% डन. थोडं प्रयत्न करा की डोकं वर, हात सरळ करून डोकं वर उचलायचा. ठीक आहे, सोडायचं आहे. सीट खाली टेकवायची आहे. हात आपल्या बॉडीजवळ घ्यायचे आहेत, पाय सरळ करायचे आहेत.